नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री ना. श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या शुभहस्ते आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला. कमीत कमी वेळेत नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी या कार्यालयाचा निश्चित उपयोग होईल, असे आमदार चव्हाण यांनी सांगितले. या कार्यक्रमास असंख्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादरूपी आशीर्वाद अत्यंत ऊर्जादायी ठरला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब, माननीय केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दादा दानवे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे साहेब, आमदार नारायणभाऊ कुचे, आमदार शांताराम बापू पाटोळे, आमदार विक्रांतजी पाटील, केंद्रीय सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत खोतकर, प्रदेश उपाध्यक्ष चंद्रशेखर केकाणे, भाजपा ग्रामीण उत्तर प्रदेश कार्याध्यक्ष हिम्मतराव ढिकले, भाजपा जिल्हाध्यक्ष शसांडूभाऊ जगधने, भाजपा जिल्हाध्यक्ष शंकरजी राजूरकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रसंगी सहभागी झाले होते.
निश्चितपणे पाय जमिनीवरच आहे, ते जमिनीवरच असतील. आणि या कार्यालयाचं उद्दिष्ट आहे की या कार्यालयात आलेला प्रत्येक व्यक्ती हा समाधानी होऊन जाईल. प्रत्येकाचं काम होत नसतं, पण त्या आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक कप चहा मिळाला पाहिजे, एक ग्लास पाणी मिळालं पाहिजे आणि त्या व्यक्तीकरता एक पत्र आणि एक फोन गेला पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं काम या कार्यालयातून झालं पाहिजे. शेवटी आलेला व्यक्ती हा एक ग्लास पाणी मागतो, एक कप चहा असला तर फारच चांगलं, एक पत्र त्याला दिलं गेलं असतं आणि त्याच्याकरता एक फोन गेला पाहिजे. या चार गोष्टी केल्या काम होईल की मला माहिती नाही, पण निश्चितपणे आलेला व्यक्ती समाधानी होऊन गेल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी मात्र आपण ताई घेतली पाहिजे. कारण कार्यालय याकरता आहे, आलेल्या व्यक्तीला पाणी, आलेल्या व्यक्तीला एक कप चहा, त्याच्याकरता एक फोन, त्याच्याकरता एक पत्र, बाकी त्यांच्या नशिबावर असतं, सर्वच काम होत नाही. आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, शेवटी आपलं सरकार आपलं सरकार आहे, आपला आमदार आपला आमदार आहे. कमी जास्त झालं सांभाळून घेणे आपली जबाबदारी आहे. आपण जर इंग्रजी बोलायला लागलो तर लोक इंग्रजी बोलतात, आपला आमदार बरोबर नाही, आपलं हेच झालं नाही, तेच झालं नाही, आपलेच लोक आपल्याला खराब करतात. तुम्हाला काम आहे सांभाळून घेणं, आपल्या आमदाराला सांभाळून घेणं, आपल्या जनप्रतिनिधीला सांभाळून घेणं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे. आपण जर मतदानाकरता रात्रंदिवस फिरतो, त्यांना निवडून आणण्याकरता फिरतो, त्यांना आपण नेता बनवतो, आपण आमदार बनवतो, आणि आपलं एखादं व्यक्तिगत काम झालं नाही, आपण एखादं काम केलं की घेऊन गेलो झालं नाही, तर त्याच आमदाराबद्दल आपण वाईट बोलतो. हे मात्र टाळलं पाहिजे, कारण आपला आमदार आपला आमदार आहे, आपलं सरकार आपलं सरकार आहे. आज आपलं सरकार आलं आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार आहे आणि आपलं सरकार संकल्पपूर्ती करणारं सरकार आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जे जे वचनं माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जो 48 विषयावरचा वचननामा लोकांना दिला आहे, तो वचननामा आपलं सरकार पूर्ण करेल. माननीय मोदीजींनी जो वचननामा दिला आहे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, तो वचननामा आपलं सरकार पूर्ण करेल. आपलं सरकार डबल इंजिन सरकार आहे. डबल इंजिन सरकार आपल्या संपूर्ण वचनाला पूर्ती करण्याशिवाय राहणार नाही. आणि अनुराधाताई सर्व योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आपल्या मतदारसंघात आणून एक सुजलाम सुफलाम मतदारसंघ, हरिभाऊ नाना बागडेंनी संकल्पित केलेला, स्वप्नातील बघितला मतदारसंघ अनुराधाताई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो. राहिला सरकारचा प्रश्न, मी तुम्हाला या ठिकाणी वादा करतो, माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणून, मी महसूल मंत्री म्हणून आणि संपूर्ण राज्याचं मंत्रिमंडळ अनुराधाताई चव्हाणाच्या मागे प्रचंड ताकदीने उभा आहे. पार्टी उभी आहे, सरकार उभा आहे आणि आम्ही सर्व मिळून अनुराधाताईला 100च्या स्पीडमध्ये जे काही त्या कामं आणतील त्या करण्यासाठी आम्ही मदत करू, त्यांना नेतृत्व मजबूत करू. एक महिला नेत्या म्हणून पुढच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये त्या चांगलं काम करतील आणि आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण त्या करतील, एवढाच मला विश्वास अनुराधाताईवर आहे. मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी ज्या पद्धतीने त्यांना निवडून आणलाय, पुढचे 5 वर्ष सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा त्यांना आपली आहे, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शनासाठी बापूजी घडामोडे यांना या ठिकाणी आमंत्रित करते. त्यानंतर वंदे मातरम होईल आणि प्रमुख अतिथींचं या ठिकाणाहून प्रयाण होईल. नंतर आपण आपली जागा सोडणार आहात. कृपया बसून.